राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर Shirdi विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील आपल्या कुटुंबासह लोणी येथील अहिल्याबाई होळकर विद्यालयात मतदानाचा हक्क बजावला. विखे पाटील सात वेळा Shirdi विधानसभेतून विजयी झाले आहेत. यंदा आठव्यांदा ते विधानसभेच्या रिंगणात आहेत. तर आपला विजय निश्चित असून राज्यात महायुतीचं सरकार चांगल्या बहुमताने येईल असा विश्वास विखे पाटलांनी व्यक्त केला आहे. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यातील महायुती सरकारवर जनतेनं विश्वास ठेवला आहे. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुती सरकारला एकशे पासष्ट ते एकशे सत्तर जागा मिळणार आहेत असा दावा विखे पाटील यांनी केला. तसंच मागील दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं मला ऐंशी हजार मतांनी निवडून दिलं होतं. यावेळी तब्बल एक लाख मतांनी निवडून येणार असा विश्वासही यावेळी विखे पाटलांनी व्यक्त केला.
जनतेनं अधिकाधिक संख्येनं मतदान केलं पाहिजे, पवित्र काम आहे. आणि जसं देशाच्या स्थैर्यासाठी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज अतिशय सक्षमपणे एक महासत्ता म्हणून देश पुढे येतोय, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आशीर्वादानं राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार येणार आहे आणि अधिक राज्याच्या सर्वांगीण विकासाकरता त्यामुळे जनतेनं आशीर्वाद द्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
बाळासाहेब थोरात म्हणतात एकशे ऐंशी जागा महाविकास आघाडीत मिळणार आहे, महायुतीला किती मिळणार?
असं की मी काही ज्योतिषी नाही आहे, पण जो काही विश्वास राज्याच्या जनतेनं आमच्या पाठीमागे व्यक्त केलेला आहे, विशेष करून आदरणीय मोदी साहेबांच्यावर जो विश्वास व्यक्त केलेला आहे, मला वाटतं राज्यामध्ये एकशे पासष्ट एकशे सत्तर जागा महायुती येतील याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. असं की जनतेचं भरभरून जनतेने माझं प्रेम केलेलं आहे. गेल्या वर्षी मला वाटतं मला ऐंशी हजार नऊ हजार मतांनी मला निवडून दिलं होतं. ह्या वर्षी ह्या निवडणुकीत मला वाटतं जनतेच्या विश्वासावर आणि आदरणीय मोदी साहेबांच्या आशीर्वादानं मला लाखाच्या पुढे निश्चितपणे मताधिक्य मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात विश्वास आहे. नाही, मी तर कधी निवडणुकीमध्ये कोणत्याही निवडणुकीत प्रचाराची पातळी कधी सोडली नाही. माझ्या विरोधात उमेदवारांना फक्त शिवाच्या लाखोऱ्यात व्हायला मला मी त्याची काही दखल घेतली नाही, कारण मी त्यांच्यावर कधी भाष्य केलं नाही. परंतु मला वाटतं एक अतिशय व्यक्तिगत स्वरूपाची निवडणूक आमच्या मित्र थोरातांनी माझ्या विरुद्ध लढवली, ज्या भाषेत त्यांनी टीका केली, शेवटी मला नंतर मग त्या बाबतीमध्ये त्याचा त्यावरती मला सुद्धा एक भूमिका घ्यावी लागली. निवडणुका ह्या विकासावर लढल्या गेल्या पाहिजे. दुर्दैवानं महाविकास आघाडीकडे कोणत्याही विकासाचा मुद्दा नव्हता. आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीणसारखी योजना प्रभावी अंमलबजावणी झाली. पीक विम्याची रुपये एक रुपया पीक विम्याच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. सोयाबीन कपाशीचं अनुदान, दुधाचं अनुदान, वयोश्री योजना किंवा तुमच्या आयुष्यमान भारत, किंवा आजही मोदी साहेबांच्या सुरू त्यांनी सुरू केलेली ऐंशी टक्के मोफत धान्याची योजना असेल, आमच्या सरकारनं सुरू केलेली आनंदाची शिधा योजना आहे. मला वाटतं महाविकास आघाडीसारखे कसं काही नाही आहे. त्यांनी अडीच वर्षामध्ये कोविडच्या काळामध्ये या राज्यातल्या जनतेला वाऱ्यावर सोडलं होतं. त्यामुळे जनता जनता ही विसरणार नाही. त्यामुळे सांगण्यासारखं काही नाही. त्यामुळे व्यक्तिगत टीका करणं एवढंच एक त्याच्यात अजेंडा होता.